सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तात्काळ हा शब्द महत्त्वाचा आहे. तात्काळ कार्यवाही करून निर्णय घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. जसं की आता जिल्हा न्यायालयाचं पहा, आपण हॉल तिकीट आला आणि पाच दिवसामध्ये परीक्षा, किती फक्त पाच दिवसामध्ये सगळे काही गडबडले विद्यार्थी, कुणालाही काही वेळ भेटणार नाही. तेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी टिकले जे की सुरुवातीपासून काय होते यामध्ये अगोदरपासून मित्रांनो एक विश्वास धरून होते की येस परीक्षा होणार आहे. तसं आता इथं सुद्धा हे जे काही शब्द आहे तो शब्द खूप महत्त्वाचा आहे की तात्काळ कारवाई करून निर्णय घेण्याबाबत निर्देश दिले आलेले आहेत. आणि ही जी काय माहिती आहे ती माहिती म्हणजे आपण असंच कुठून तरी घेतली असं नाही, तर अधिकृत शासनाच्या मित्रांनो संकेतस्थळावरून वेबसाईटवरून तुम्हाला ही संपूर्ण माहिती मी आज सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही अगोदरच काय करा, अवेअर होईल. विशेष करून महिलांसाठी बरेच काय डॉक्युमेंट लागतात फॉर्म भरताना आणि ऐन टायमाला मित्रांनो खूप सारी पळापळ होती, धावपळ होती. मुलांसाठी सुद्धा बरेच जे कास्टमध्ये आहे त्यांच्यासाठी मित्रांनो खूप धावपळ होते आणि ऐन टायमाला मानसिक त्रास होऊन अभ्यासावरती लक्ष विचलित होतं. तर त्या ठिकाणी आपण बघणार आहोत की नेमका जी आर काय आहे ते पण बघूया, कोण कोण फॉर्म भरू शकणार आहे त्याच्यावरती पण चर्चा करूया, कागदपत्र महत्त्वाचे आपल्याला काय काय पाहिजे त्यावरती पण आपण चर्चा करूया. तर जसं की या ठिकाणी आपण बघू शकता सहा फेब्रुवारीचा हा जी आर आलेला आहे आणि या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की अकरा हजार नवीन पदांची, यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ही जी काय पदं आहेत ती मित्रांनो तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. ठीक आहे, तात्काळ कार्यवाही म्हणजे जसं की मी आताच तुम्हाला सांगितलं की अचानक जिल्हा न्यायालयाची जी पाच तारखेला मित्रांनो परीक्षा म्हणजे हॉ जसं की हॉल तिकीट आलं आणि लगेच पाच दिवसामध्ये लगेचच मित्रांनो परीक्षा झाली जिल्हा न्यायालयाची, तसं होऊ शकतं. त्यामुळे अगोदर आपल्याला अवेअर होणं गरजेचं असणार आहे. पदं तर भरपूर आहेत या ठिकाणी आपण बघू शकता अकरा हजार प्लस या ठिकाणी पदं आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आहे. गट ड ची सुद्धा या ठिकाणी मित्रांनो बहुउद्देशीय गट ड कर्मचारी म्हणजे शिपाई लेवलची सुद्धा या ठिकाणी पदं आहेत, भरपूर पदं आहेत या अकरा हजार पदांमध्ये, त्यामुळे आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. मध्ये अधिकाऱ्यांची पदं जी आहेत ती वेगळीच आहेत. जसे की अधिकाऱ्यांची पदं आहे किती मित्रांनो दोन हजार आठशे त्रेसष्ट हे अधिकाऱ्यांची पदं आहेत आणि बाकीचे कर्मचारी वृंद जे आहेत लिपिक असू द्या शिपाई असू द्या तर ती किती आहेत मित्रांनो अकरा हजार चौसष्ट आणि ही नियमित पदं आहेत, नियमित पदं. सोबतच कॉन्ट्रॅक्ट बेसवरतीचं ते तर वेगळेच आहेत पाच हजार, म्हणजे अशी ही जर भरती बघितली तर पंधरा हजारापेक्षा सुद्धा मोठी भरती असणार आहे. आणि अकरा हजार हे निव्वळ कसे आहेत मित्रांनो तर हे निव्वळ मित्रांनो परमनंट लेवलचे असणार आहे. ठीक आहे, कायमस्वरूपी नियमित पदं असणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपल्यासाठी भरती महत्त्वपूर्ण असणार आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण या ठिकाणी या पदांसाठी अर्ज करत असतो तर त्यासाठी वेतन किती आहे तर ते सुद्धा वेतन सुद्धा आपण बघू शकता मित्रांनो. काही पदांसाठी एस सिक्स लागणार आहे म्हणजे एकोणीस हजार नऊशे, काही पदांसाठी एस चौदा म्हणजे अडोतीस हजार सहाशे हे स्टार्टिंग या ठिकाणी वेतन असणार आहे. त्यामुळे वेतन पण या ठिकाणी जबरदस्त आहे. या ठिकाणी लिपिक आणि बाकी पदांसाठी आपण या ठिकाणी बघू शकता. आता ही झाली जी आर मध्ये दिलेली माहिती. ठीक आहे, जी आर मध्ये दिलेली माहिती आहे. आता जी आर ज्यावेळेस मित्रांनो याचा जाहिरातीमध्ये रूपांतर होईल, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेस बाकीचीच माहिती भेटणार आहे. परंतु परंतु आपल्याला आता सध्या मित्रांनो जुन्या जाहिरातीनुसार जी नुकतीच जिल्हा न्यायालयाची जी भरती झालेली आहे त्यानुसार जर आपण बघितलं तर मित्रांनो लिपिकसाठी आपल्याला टायपिंग असणं गरजेचं आहे, हे तर आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, लिपिकसाठी आपल्याला टायपिंग, आता ज्या विद्यार्थी टायपिंग करू इच्छितात जाहिरातीच्या अगोदर, जाहिरात कधी येईल नक्की सांगता येत नाही, या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की माझे आता ही लिपिकचे भरपूर पद आहेत त्या स्पर्धा परीक्षेमध्ये मित्रांनो, त्यामुळे टायपिंग जर तुम्ही करू घेऊ करून घेऊ इच्छित असाल, लिपिक पदामध्ये इच्छुक असाल तर नक्की करा. भरपूर लिपिक पदांची मित्रांनो भरती येते, त्यासाठी स्पर्धा कमी असते, कारण टायपिंग झालेले विद्यार्थी त्या तुलनेने मित्रांनो कमी असतात. त्यामुळं तुमचं वय कमी असेल, अजून तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भरपूर आहेत, तर नक्की टायपिंग करून घ्या. एम पी सीमध्ये आहेत, सरळ सेवेमध्ये आहेत, असे भरपूर पदं मित्रांनो येत असतात सरकारी नोकरीमध्ये, त्यामुळे टायपिंग करून घ्या. आता दुसरं म्हणजे शिपाई हे पद आता जाहिरातीमध्ये आहे, अकरा हजाराच्या पण आहे आणि आता जिल्हा न्यायालयाची पण आलेली होती. तर यासाठी फक्त काय मित्रांनो सातवी पास असणं गरजेचं आहे आणि शरीरयष्टी चांगली. मग आता सातवी पास म्हणजे तुम्हाला वाटत असेल पेपर सोपा येतो की काय, मित्रांनो paper T C S I B P S online परीक्षा घेतात, तर त्याचा अभ्यास आपल्याला करावाच लागतो. फक्त अभ्यास करण्याची तयारी असू द्या. बाकी हे जे काय आहेत मित्रांनो हे कसं स्वरूप असणार आहे, काय असणार आहे, हे नवीन भरतीसाठी जुन्या पद्धतीनेच असेल का कसे असेल ते जाहिरात आल्यानंतर डिटेलमध्ये आपण तर सांगणारच आहे. ठीक आहे, त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. याचा अभ्यासक्रम कसा असणार आहे ते सर्व माहिती मित्रांनो तुम्हाला दिली जाईल. तोपर्यंत मित्रांनो म्हणजे जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेसाठी जे मार्गदर्शक दिलेलं होतं त्यामध्ये भरपूर सारं कंटेंट आहे, तर त्याचा अभ्यास काय करा चालू राहू द्या. सोबतच मी हे अपडेट करून मित्रांनो जे आता नवीन जे अकरा हजाराची भरती येणार आहे त्यासाठी अजून मित्रांनो अपडेटेड आणि ते वेगळं सर्व काही यामध्ये प्लॅन जो असणार आहे तो वेगळा सर्व काय प्लॅन मी घेऊन लवकरच तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत ज्या विद्यार्थ्याकडे हे असेल त्यांचा अभ्यास चालू राहू द्या, ज्यांच्याकडे नसेल तर ते हे घेऊ शकतात, जेणेकरून येणाऱ्या न्यायालय भरतीसाठी सुद्धा हे महत्त्वपूर्ण ठरणार आहे. केवळ दोनशे पंधरामध्ये सध्या तरी उपलब्ध आहे. नवीन ज्यावेळेस अपडेटेड तुमच्यासमोर हे स्टडी मटेरियल सर्व काही मित्रांनो येईल, EBOOK, टेस्ट सिरीज, त्यावेळेस त्याची प्राईस पण वेगळी असेल, त्यामध्ये स्टडी मटेरियल पण सर्व काही अपडेटेड केलं असेल नवीन अभ्यासक्रमानुसार. तोपर्यंत मित्रांनो हे आपण करू शकता, फक्त दोनशे पंधरामध्ये असणार आहे. आणि हे जे दोनशे पंधरामध्ये घेतलेले विद्यार्थी आहेत त्यांना नवीन जे प्लॅन असेल त्यामध्ये पण बरेच काही डिस्काउंटेड स्वरूपामध्ये दिलेलं असणार आहे. तर बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एकशे अठरा या नंबरला दोनशे पंधरा फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ हे सर्व कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या ठिकाणी थांबूया व्हिडिओ, नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.